होय, मग त्यांना लगीन लग्न करू वाटत नाही त्याशी.
त्याला विचार आहे, संस्कार आहेत. मी विचारतो ना.
मग मग तेच म्हणून.
अरे पण थांबा ना.
अरे तू इकडे घे. अरे म्हणल्यावर कुत्रा अडून टाकतं रे लगा, पण तुला नाही.
म्हणजे लग्नाला परवानगी आहे, ठीक आहे.
होय बाबा.
बाळूराज आहे, तुमचा विचार काय आहे?
बाबासाहेब, आपण घेतलेला निर्णय योग्यच असणार, कारण ताईच्या लग्नाचा आपल्या डोक्यामध्ये विचार आलाय.
हो,
हे ऐकल्यानंतर आम्ही सुद्धा धन्य झालो, कारण ज्या घरात उपवर झालेली मुलगी म्हणजे त्या घरातल्या बापाच्या डोक्यावर जी ती टांगती तलवार आहे. एक वेळ माणसाला हत्ती सांभाळता येईल, पण उपवर झालेली मुलगी सांभाळणं म्हणजे फार मुश्किल असतं. कारण स्त्री म्हणजे की काचेचा भांडा एकदा त्याला तडा गेला की ते नंतर जोडता येत नाही. ज्या त्या वयामध्ये ज्या त्या मार्गाने त्या मुलीला लावलं तर आपली इज्जत वाढत असते आणि त्या मुलीवरही चांगले संस्कार घडत असतात. तेव्हा बाबासाहेब, आपण घेतलेला निर्णय योग्य आहे. ताईच्या लग्नाचा सोहळा अगदी थाटामाटात या ठिकाणी संपन्न झाला पाहिजे.
वा वा बाळूराज आहे, खरं खरं. काय रे
ए
यार, स्पीकर सगळं करा. पहारेकरी
माझं ऐकून घ्या.
ऐकतो ना, सांग काय महत्वाचं असतं ऐकणार ना.
त्यांनी तुम्हाला आडवं बोलायला आलेत का नाही ताईचं लग्न करा म्हणून?
हा
अगोदर युवराज महाराजांचंच लग्न करा.
का रे
हा, मला त्यांचंच भ्या वाटतंय.
का का
ताईचं काय
सांग ना.
का रे का?
अहो येडाय का पोरग वयात आलं गेलं कुणा तर बाई घेऊन म्हणजे काय
मी सांगायसाठी आलाय का व्यवस्थित? एवढी नालायक मुलं आहेत का आमची?
बावरनं म्हणतोय
तो कुठं पाहिलेच काय रे?
अहो, आम्हाला त्याला विचारा, ह्याच्या आधी होती त्याच्याजवळ.
काय
काय नालायक दरबारात कळ लावलीस का तू? मी सांगायला नाही म्हणलो तू नेमकं चव्हाट्यावर आणलं.
आता काय शिल्लक ठेवलंय का?
पहिली होती म्हणतो ती नाही. पहिले पहिले घालवली की तुम्ही. मी तेच बोललो नाही, मी तेच बोलतो नाही नाही नाही, मी खरं आयुष्यात बोललो नाही बा. अहो नाही म्हणजे अहो मी नाही बोललो का पिरा शपथ नाही.
आहे काय?
हा? अयो देवा.
बरोबर आहे त्यांची शंका, बरोबर आहे ते.
बारामती बारामती
अरे पहारेकरी
बारामतीची तेरामती झाली.
त्या भाग
आमच्या कानावर म्हणजे तुम्हाला माहित आहे सगळे.
त्या भागातच कलम होतं.
आमच्या कानावर आलं नाही म्हणजे त्यांनी तुम्हाला सांगून लपड करायचं होतं. तुम्ही त्यांना सांगून केलं का?
अरे ते राजाचे मुलं आहेत असं होतं का?
आणि राजा करतोय ते राहिले.
लगेच
काय झालं?
बाजूला हुशार तुझ नाही का?
म्हणजे काय? ए, थांबतो बाबा.
जागा मागे.
ए तू गप्पी उडू.
तेव्हा बाळूराजे,
तेव्हा बाबासाहेब आपण घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे. तेव्हा आता इथून पुढे तुम्ही जो काही निर्णय घेशील त्याच्या पाठीमागं माझा तुम्हाला पूर्ण पाठिंबा असेल.
वा बाळूराजे, हेच मला तुमच्या तोंडून ऐकायचं होतं. अगदी मी आनंदी झालो आहे. हे विचार, अरे लहान असून सुद्धा किती विचार मोठे आहेत. मुलगी म्हणजे का काचेचं भांड आहे, कधी त्याला काही सांगता येत नाही.
बरोबर.
ठीक आहे, मला पटलाय.
अहो वेल्डिंग करायचं नाही, वेल्डिंग करायचं नाही त्याला गेल्यावर
कार्यकरी इकडे मला सांग, तुझ्या घरात तुला एखादी बहीण, तुला मुलगी,
कोरोनात पाक मेले ते कोण सुद्धा नाही.
म्हणूनच तुमची तोंड अशी आहेत.
रडाय रडाय सुद्धा माणूस नाही.
कसा राहील?
आम्हाला विचारतोय, बाला विचारा की गेल्या वारीत म्हणा तुमच्या संग कोण होत?
वारीत कोण होतं? काय काय रे,
पैसा नसेल तर एक काम करा,
काय काय पैसे
हे दागिना मोडून पुन्हा गाठा.
काय
मी ना करा
त्याला नाव बी माहित नाही, अर्धच बोलतोय सगळं.
हा त्यांना सांगत नाही.
तुम्हाला कळलं नाही का?
काय
अहो ते म्हणतोय मिरा मिरा.
ए ते जायला दोन मम्मी येते वाटतं यांना लगा.
ठीक आहे, तुमची शाळेची वेळ
तेव्हा बाबासाहेब आमच्या शाळेची वेळ होते तेव्हा येतोय आम्ही.
या आशीर्वाद आहे. पारेकरी
कुणाला म्हणलं वारकरी?
मुलगी मुलगी लग्नाला तयार झाली.
मग नाही का तर?
वारकरी म्हणजे
अरे आता पण तुम्ही मुलगी बघा, लग्न करायचं म्हटल्यावर आम्ही बी जरा दरबारमध्ये राहतोय म्हणल्यावर लग्नात सहभाग घेतलेला आम्हाला बरं वाटेल.
अगदी बरोबर.
मुलगी काय वयाची आहे?
अरे वा, मुद्दा म्हणजे अगदी बरोबर बोलात. मुलगी अठरा वर्षाची आहे.
एकशे
मग एकशे त्या नवऱ्यानं माती लोट होई आलाय काय वयाची बीबी?
एकशे म्हणजे गाठी जाय पाहिजे काय? काय बोलतोय मला,
एकशे आठ.
तुला काय म्हणायचं ते सांग.
मुलगी काय वयाची आहे?
अठरा वर्षाची
मग आले रंगाला, लग्नाच्या वयाला आले.
हा असं म्हणा.
माझं म्हणणं आहे नवरदेव
हा किती वर्षाचा असावा नवरा?
आहे का नाही, राघू महिन्यासारखी जोडी जोडी शोभली पाहिजे.
अगदी बरोबर. वा रे वा, शोभली पाहिजे.
मुलगी अठरा वर्षाचा आहे म्हणल्यावर नवरदेव लई लई झाला तर बावीस वर्षाचा, चार चार वर्षाचा फरक आहे का नाही?
वा, चार वर्षा फरक. वा, अगदी योग्य. हो हो.
अरे पण एक प्रॉब्लेम आहे हो.
काय रे,
बावीस वर्षाचा जर नाही मिळाला,
हा समज बावीस वर्षाचा जर नाही मिळाला,
अकरा अकरा वर्षाचं दोन लावा होतं का?
दोन नवरे, दोन नवरे
नाही मिळालं तर काय करायचं?
त्याला मी समजावून सांगतो, अवलादे अवलादे तुझा हिशोब बरोबर झाला पण नवर दोन झाले.
नालायक आहे तो. नवरे दोन झाले.
तसं नाही करायचं. मला विचारा, आम्ही लग्न जमवले किती, मोडले किती.
शाबास. अरे वा, विवाह झाला जन्म सुद्धा.
मग मुलगी काय वयाची आहे म्हणला?
अठरा वर्षाची.
अठरा वर्ष. अठरा वर्ष म्हणल्यावर ना मुलगा, त्याचं म्हणणं बरोबर आहे, वीस बावीस वर्षाचे मुलगे मुलगा असावा, म्हणजे दोघांच्या मध्ये चार वर्षाचा डिफरन्स हा असावा.
अगदी बरोबर. मुलगा पाहिजे. हा, अंतर असावा. ते कशासाठी?
नाही त्याशिवाय न्याट लागत नाही ना. अहो संसाराला
संसाराचं नाव केव्हा घेणार?
हे अहो संसाराला म्हणतो तर काय राव,
सगळा चला पारेकर, एक काम करा आता रे.
काय करू?
कुणाचं
आपल्या राष्ट्राचा उजवा खांब
काय मोडला काय?
ती सांगायसाठी आली का मी इथं तुम्हाला?
चिडलाय काय? कोण उजवा खांब कोण?
अरे प्रधानजी,
हा काकासाहेब. हा
प्रधानची काका
त्यांना दरबारात पाचारण करा,
बरोबर आहे, त्यांच्या कानावर ही लग्नाची बातमी घातली पाहिजे.
घातली पाहिजे. मग
सगळ्यांना अधिकार आहे.
असं करे
उद्या काका रागाला येतील, महाराजांनी आम्हाला सांगितलं नाही.
अरे त्यांच्या हातात सत्ता आहे ना सगळी.
ठीक आहे, बोलवून घेतो.
ह्या बोला.
अ काकासाहेब, पाचार मार्ग डांबार म्हणतोय का?
त्यांना पासर पासर मार त्यांना. काय झालं?
पाचारण म्हणजे बोलवून घ्या. ओ काकासाहेब,
बरोबर
कोण आहे रे?
एकशे ब्याण्णव.
का आला आहे?
तो खावण्या लय हाणतोय बरं का.
महाराजांनी दरबाराकडे बोलवलंय, फार महत्वाचं काम आहे.
आलो.
या या
निघा
या या.
लगरम पिऊन आलं का काय?
उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरी खुदा होता है. इकडे रे,
काय झालं?
तू काय करतो आहे?
तुम्ही काय केलं?
मी एक शेर गायला.
मग मी गावंढळ पावशेर गाणार आहे.
म्हणजे तुला सुद्धा येतो म्हणायचं आता.
मग दरबारमध्ये काय वशिलांवरती झालोय काय?
अरे वा, गा पाहू.
धूम धडाडाडाडाडाडाडा धूम धडाडाडाडा, रावण का भोसला हनुमान ने फाड़ा,
रावण का भोसला हनुमान ने फाड़ा,
बीच में ये मेरा जोड़ीदार खड़ा,
जोडीदार खड़ा.
तूने क्या छेटा उखाड़ा. थांबा थांबा, मला माहित नव्हतं, मला एवढंच येतंय, मला एवढंच येतंय, मला माहित नाही. मग तुम्ही हिंदी म्हणलं काय?
अरे मी एक हिंदी शेर गायला.
मग हिंदी मला सांगायचं नाही वीर.
म्हणजे हिंदी सुद्धा तुला येतो म्हणायचं का?
हा हा बी शेरे झाला.
अहो हिंदी मी गाऊन दाखवतो, मेरे को हिंदी येत नाही.
जा तू बोल की.
बोल.
हिंदीच बोलायचं आहे ना. औरत देखकर मेरी जान चली जाती है.
अरे वा वा वा,
सुभान हगला सुभान हगला. थांबा, अहो ते पुढे काय म्हणते ती की काय म्हणायचं आहे?
सुभान अल्लाह, सुभान अल्लाह.
अरे तुझ्या आईला, अरे त्याच्या आईला म्हणतोय मी. हिंदीत म्हणायचंय ना. औरत देखकर मेरी जान चली जाती है और जरा भी शक्ल हो तो मेरे को भगवान लगती है.
जान चली जाती है, भगवान लगती है.
जावा डोंगर तळ्यात बुडवा, जावा जावा. ना आलाय का शेर गायला? महाराजांनी बोलवले.
काय म्हणते मग आज राक्षस
महाराज दरबारमध्ये आहे.
आहे की तर
कोण नाही?
ए, मी सरळ विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मला सरळ हवा.
महाराज आहे. आतमध्ये महाराज आहे, तुम्हाला बोलवलंय.
असं ना?
हो.
काय हरकत नाही.
मग
काय मग?
काय करणार मग?
साहेब साहेब ऍडमिट होता ऍडमिट.
थांब की मला विचारू दे काय
आतमध्ये महाराज आहेत ना, त्यांना जाऊन सांगा.
आहे की. ए काय म्हणतो तू?
दरबारमध्ये महाराज आहेत ना, त्यांना जाऊन सांगा.
हाय हाय. काय?
का त्याचा बाले
अरे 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 अरे, मला एक शब्द कळला नाही, मी काय जाऊन सांगायचं? हो मला मला कळेल असं सांगा की.
काय झाले रे?
हो मला कळेल असं सांगा की.
नीट सांगा की राव.
म्हणजे तुला समजत नाही
अहो मला कळेल असं बोला की. फक्त तात्यासाहेब आहेत ना, महाराज आहेत का एवढंच कळलं, कुठला एक शब्द कळला नाही.
असं ना?
मग काय तर.